श्री संत वामनभाऊ महाराज यांनी सुरू केलेला पायी पालखी सोहळा आज श्री क्षेत्र गहिनीनाथ गडी येथून मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रस्थान करत आहे. या पवित्र सोहळ्याची सुरुवात झाली आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आणि संत वामनभाऊ महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातील लाखो भाविकांनी गहिनीनाथ गड येथे अलोट गर्दी केली. सर्वत्र हरिनामाचा गजर सुरू आहे. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय भीमराव धोंडे साहेब यांनी गडासाठी दिलेल्या दोन पांढरे शुभ्र अश्वांनी पालखी सोहळ्याची शोभा वाढवली. हे अश्व सोहळ्याचे खास आकर्षण ठरले. पालखी सोहळ्यासाठी फुलांनी सजवलेला रथ व त्या रथाचे सारथ्य करताना गडाचे महंत विठ्ठल महाराज यांनी केले. पालखी सोहळ्याचा रथ ओढण्यासाठी खास मानाची बैलजोडी आहे. पालखी सोहळ्याला निरोप देण्यासाठी संपूर्ण गावकरी गडावर जमलेले आहेत. ढोल ताशाच्या गजरात हा पालखी सोहळा गडावरून पंढरपूरकडे निघाला आहे. चला तर मग या पालखी सोहळ्याचा आनंद घेऊया.
तुझ्या समाधीच्या पुढं उभा आभाळ वाकला. तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फीक झाला. तुझ्या समाधीच्या पुढं उभा आभाळ वाकला. तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फीक झाला. गाता देव तुझी ओवी, गेली जीवाची काजळी. गाता देव तुझी ओवी, गेली जीवाची काजळी. अंतरात ज्योत तेवली, तूच देव वाट दावली. अंतरात ज्योत तेवली, तूच देव वाट दावली. घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानराज माझी माऊली.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो, रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया आभाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली, तू विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
श्री संत वामनभाऊ महाराज यांनी सुरू केलेला हा पालखी सोहळा त्याच भक्तिभावाने आणि उत्साहाने सुरू आहे. वर्षानुवर्षे ही परंपरा अखंडितपणे जपली जाते. हरिनामाचा गजर करत महिला, पुरुष, तरुण, मुले मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले. 10 ते 15 दिवस चालणारा हा पालखी सोहळा जसा पुढे सरकत आहे, तशी भाविक आणि भक्तांची संख्या वाढतच चालली आहे. सर्वत्र भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळते. काही क्षणामध्ये हा पालखी सोहळा निवडुंग या गावांमध्ये प्रवेश करणार आहे. गावकऱ्यांनी आज पालखी सोहळ्याचे स्वागत करण्याची मोठी तयारी केलेली आहे. महिला, पुरुष, मुली, मुले सर्व हा पालखी सोहळा पाहण्यासाठी उत्सुक आहेत. वाटेवर रांगोळी काढून पालखीचे स्वागत करीत आहे. चला तर मग पाहूया गावकऱ्यांनी पालखी सोहळ्याचे कसे स्वागत केले.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी. जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.
स्वागतानंतर पालखी सोहळा गावातील मंदिराजवळ येऊन थांबला आहे. या ठिकाणी रात्री कीर्तन होईल व सकाळी या गावातील सप्ताहाची सांगता होईल. नंतर पालखी सोहळा पुढच्या दिशेने निघेल. गावकऱ्यांनी पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्व गावकरी वारकऱ्यांची नितांत सेवा करतात व पालखी सोहळ्याचा आजचा पहिला मुक्काम निवडुंग या गावात होणार. धन्यवाद. राम कृष्ण हरी.
देहाला छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.